नमस्कार मंडळी, आपलं शरीर नेहमी आपल्याला संकेत देत असतं. कधी पोट बिघडल्यावर पोटात दुखणं तर कधी डोकं दुखल्यावर थकवा जाणवणं, हे सगळं आपण अनुभवतो. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे आपल्या जिभेतही अनेक आरोग्याचे रहस्य दडलेले असतात. जिभेला आपण चव घेण्याचं साधन मानतो, पण खरं तर ती आपल्या शरीराची हेल्थ रिपोर्ट दाखवते. रोज आरशात स्वतःकडे पाहताना आपण चेहऱ्याकडे बघतो, पण जिभेकडे फारसं लक्ष देत नाही. मात्र तिचा रंग बदलत असेल तर ते दुर्लक्षित करणं धोकादायक ठरू शकतं. जिभेचा रंग काय सांगतो? मित्रांनो, एका निरोगी व्यक्तीची जीभ हलक्या गुलाबी रंगाची आणि ओलसर दिसते, पण जर ती वेगळी छटा धारण करू लागली तर त्यामागे गंभीर कारणं देखील दडलेली असू शकतात. पांढरी जीभ म्हणजे पचनतंत्र नीट काम करत नाही किंवा बुरशीजन्य संसर्ग होण्याची शक्यता. पिवळी जीभ म्हणजे लिव्हरमध्ये समस्या किंवा आतड्यांतील कार्यात अडथळा. निळसर किंवा जांभळी जीभ रक्तात ऑक्सिजनची कमतरता, किडनीवर ताण तसेच हृदयाशी निगडीत अडचणी दर्शवते. निळसर जीभ म्हणजे धोक्याची घंटा असते. सर्वसाधारण बदलांपेक्षा सर्वात चिंतेचं लक्षण म्हणजे जीभ निळसर दिसणे. वैद्यकीय भाषेत याला सायनोसिस असे म्हणतात. याचा अर्थ शरीरात पुरेसा ऑक्सिजन पोहोचत नाही. ऑक्सिजन कमी असेल तर हृदय, मेंदू, फुफ्फुसं, किडनी या महत्त्वाच्या अवयवांचं कार्य बिघडतं. ही स्थिती दीर्घकाळ राहिली तर जीवाला धोकादायक ठरू शकते. यामागची काही प्रमुख कारणं म्हणजे फुफ्फुसांची क्षमता कमी होणे, रक्ताभिसरणात अडथळा, किडनी व्यवस्थित न चालणे, हिमोग्लोबिनचे विकार. मित्रांनो, फक्त जीभच नव्हे तर ओठ, नखे किंवा त्वचेवरही निळसर छटा दिसू शकते. अजून काही लक्षणे. निळसर जिभेसोबत जर तुम्हाला श्वास घेण्यास त्रास, हृदय वेगाने धडधडणे, वारंवार चक्कर येणे यांसारख्या समस्या जाणवत असतील तर त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेणं अत्यावश्यक आहे. लक्षात ठेवा की जिभेवर एक्झिमा किंवा सूज यांसारख्या समस्या देखील रंगबदल घडवू शकतात. त्यामुळे फक्त घरगुती उपाय न करता तज्ज्ञांची तपासणी आवश्यक आहे. मित्रांनो, आपली जीभ फक्त अन्नाची चव सांगत नाही, तर ती आपल्या शरीराच्या आरोग्याची खरी कथा उलगडते. म्हणूनच रोज आरशात बघताना तिच्या रंगावर आणि स्थितीवर लक्ष ठेवा. आजपासून दररोज आपल्या जिभेकडे लक्ष द्या. वेळेत घेतलेली काळजी मोठ्या आजारांना थोपवू शकते. शेवटी तुमचं आरोग्य हे तुमच्याच हातात आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह.